नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण Dnyaneshwaranchya vadilanchi katha भाग 4 ऐकणार आहोत. या आधीच्या भागात आप्पेगावला काय होते, विठ्ठलपंत परत आळंदीला का येतात हे आपण पाहिले आहेच. आता त्यापुढील गोष्ट सुरू करू. एक दिवस विठ्ठलपंत रुक्मिणीला म्हणतात, गेल्या काही दिवसापासून माझे इथे मन लागत नाही, हे तुझ्याही लक्षात आले असेलच. मला अजून विविध ग्रंथांचा अभ्यास करायचा आहे. इथे फारच थोडे ग्रंथ आहेत. त्यासाठी एक वर्ष काशी क्षेत्री जाऊन विद्याभ्यास करावा असे मला वाटते. तू इथे आई-वडिलांच्या सावलीत राहणारच आहेस, त्यामुळे मलाही काशीला शांततेत अभ्यास करता येईल. ठीक आहे, मी बाबांना विचारून सांगते, रुक्मिणी एवढेच म्हणाली. 2-4 दिवस गेले. विठ्ठलपंतांच्या मनाची घालमेल आणखीच वाढली. त्या रात्री 2 दिवसांच्या उपवासामुळे रुक्मिणी ग्लानीतच होती. ही संधी साधून विठ्ठलपंत मध्यरात्री नीरव शांततेत आवाज न करता घराबाहेर पडले. त्यांनी पावलांना वेग दिला. ते आळंदीपासून दूरवर आले होते. सकाळ झाली. एका गावात पोहोचले. तिथे त्यांना ओळखणारे कुणी नसल्याने काळजी करण्याचे कारण नव्हते. नदीवर स्नान करून पुन्हा चालायला सुरुवात केली. तिकडे आळंदीत रुक्मिणीला सकाळीच जाग आली. समोरच्या अंथरुणात विठ्ठलपंत नव्हते. इंद्रायणीवर लवकर उठून स्नानाला गेले असतील असा विचार करून ती आपल्या कामाला लागली. दुपारची जेवणाची वेळ झाली तरी विठ्ठलपंतांचा पत्ता नव्हता. तिने वडिलांना सांगितले. त्यांनी गडी माणसे गावात, घाटावर, मंदिरात शोध घेण्यासाठी पाठविले, पण सगळेच हात हलवीत परतले. सिद्धोपंतही आजूबाजूच्या गावात शोध घेत होते, पण रुक्मिणीनेच त्यांना विठ्ठलपंत वेदांच्या आणखी अभ्यासाला काशीला गेले आहेत, वर्षभरात परत येतील असे सांगितले. रुक्मिणीनेच असे सांगितल्यावर वडिलांनी शोधाशोध बंद केले. रुक्मिणीला नवऱ्याच्या मनस्थितीची कल्पना होती. तिने आपले मन शांत केले. गुरुचरित्र आणि इतर ग्रंथ वाचायला सुरुवात केली. विठ्ठलपंत वेगाने पुढे पुढे जात होते. तीर्थक्षेत्रे पाहत, तेथे स्नान करीत, माधुकरी मागून देवळात नाही तर धर्मशाळेत मुक्काम करीत. अखेर ते काशीला पोहोचले. गंगा घाटावर आले. स्नान करण्यासाठी पायऱ्या उतरून पाण्यात शिरले. त्याने सूर्याला अर्घ्य देण्यासाठी ओंजळीत पाणी घेतले. त्यांना त्या पाण्यात रुक्मिणीचा चेहरा दिसू लागला. त्यांचे मन विचलित झाले. आपण तिला काहीही न सांगता इथे निघून का आलो? आपण तिची फसवणूक केली. मनोमन त्यांनी तिची माफी मागितली. सूर्याला अर्घ्य दिले. स्नान करून बाहेर आल्यावर आपला पुनर्जन्म झाला आहे असे त्यांना वाटले.
कारण त्यांनी आपले पूर्व आयुष्य गंगेला अर्पण केले होते. त्यांनी काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. खूप प्रसन्न वाटले. धर्मशाळेत जागाही मिळाली. कुठे ना कुठे अन्नछत्र सुरूच होते. भोजनाचीही सोय झाली. परंतु ते देवदर्शन भोजन करण्यासाठी येथे आले नव्हते. ते दिवसभर फिरून एक एक आश्रम पाहून तेथील स्वामींना भेटत, परंतु ज्यांच्या आश्रमात राहून वेदांचा सखोल अभ्यास करावा असे एकही स्वामी त्यांच्या दृष्टीस येत नव्हते. पण एका आश्रमात त्यांना वेदशास्त्र संपन्न अशा श्री रामानंद स्वामींचे नाव समजले. तेच वेदग्रंथांबाबत स्वतंत्रपणे मार्गदर्शन करतील अशी माहिती मिळाली. उद्या सकाळी रामानंद स्वामींची भेट घ्यायची असे त्यांनी ठरविले. सकाळी गंगाघाटावर स्नान करून ध्यानास बसले. ध्यान संपले. डोळे उघडले तर समोर एक भगवे वस्त्र परिधान केलेले, मुखावर विद्वत्तेचे तेज असलेले, चेहऱ्यावर प्रसन्नता असलेले संन्यासी शिष्यगणांसहित उभे होते. विठ्ठलपंत हात जोडून स्वामींसमोर उभे राहिले. स्वामी म्हणाले, गेल्या काही दिवसांपासून मी आपल्याला पाहतो. नियमित येथे ध्यान करत असता. आपण येथे कशासाठी आला आहात? विठ्ठलपंत म्हणाले, मला वेद ग्रंथांचा वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास करायचा असल्याने मी येथे आलो आहे. त्यासाठी मी योग्य गुरु शोधत आहे. कालच मला श्री रामानंद स्वामींचे नाव समजले. त्यांची आज मी भेट घेऊन अनुग्रह घेणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठलपंत विद्यार्जनासाठी स्वामी आश्रमात प्रवेश देतात का? आळंदीला विठ्ठलपंतांच्या संन्यासाची बातमी कशी समजते? ते ऐकून रुक्मिणीचे काय होते हे पुढील भागात नक्की ऐकायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.